आज आपण पाहणार आहोत हिरवा वाटाणा कसा वर्षभर टिकवून ठेवायचा. अगदी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. आणि हिरवा वाटाणा आपण वर्षभर म्हणजे आता हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि ह्या सीझनमध्ये वाटाणा जो आहे तो आपल्याला कमी भाव असतो, म्हणजे ह्याचा थोडंसं म्हणजे मार्केटपेक्षा चांगला स्वस्त भेटतो आपल्याला हा वाटाणा. आणि जर तुम्ही ऑफ सीझनमध्ये जर वाटाणा घ्यायला गेलात तर खूप महाग भेटतो आणि फ्रोझन मटार देखील खूप महाग भेटतो. तर अशा वेळी आपण हाच मटार वर्षभर कसा टिकवून ठेवायचा ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर इथं पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने मी ही तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे आणि सुटसुटीत करून देखील सांगणार आहे. त्याच्यामुळे फार काही अवघड नाही आहे, फक्त ठेवताना तो व्यवस्थितच एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ठेवा किंवा झिपलॉकच्या बॅग असतात तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही हे ठेवलं तरी हरकत नाही. हा मटर जो आहे तो मी छान आधी व्यवस्थित थंड करून आणि त्यातलं जे पाणी आहे पूर्ण मॉइश्चर जे आहे ते व्यवस्थित काढून घेऊनच मग मी हे पूर्ण एअरटाईट कंटेनरमध्ये भरणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मी हिरवे वाटाणे जे आहेत ते 3 किलो या प्रमाणात या वाटाण्याच्या शेंगा होत्या. तर ते वाटाण्याच्या शेंगा मी चांगल्या सोलून घेतलेल्या आहेत. आपल्याला जेव्हा वर्षभर वाटाण्याचा टिकवून ठेवण्यासाठी जेव्हा आपण वाटाणा आणतो तेव्हा मात्र वाटाण्याच्या शेंगा वगैरे छान व्यवस्थितच आपल्याला त्या पूर्ण झालेल्या शेंगा पाहिजेत किंवा कसल्या पण स्वस्त आहेत म्हणून अगदी घाण वगैरे शेंगा आणायच्या नाही आहेत. आपल्याला वर्षभर टिकवून ठेवायच्यात ह्या हिशोबाने शेंगा आपल्याला व्यवस्थित घेताना चांगल्या निवडून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा आपण शेंगा निवडतो तेव्हा त्यामध्ये ज्या कवळ्या शेंगा असतात तर त्या बाजूला काढून घ्यायच्यात आणि जे पूर्णपणे वाटाणे तयार झालेले असतात तर ते वाटाणे एका साईडला काढून घ्यायचे. जे कवळे आहेत त्या तुम्ही इन्स्टंट लगेचच कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकता. आणि जे वाटाणे तयार झालेले ते मी एका साईडला व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये मी छान पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, त्याला एक उकळी येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी 3 चमचे साखर घालणार आहे. 3 किलो वाटाण्याला 3 चमचे साखर पुरेशी आहे. याने काय होतं, जे वाटाण्याचा जो रंग आहे तो टिकून राहतो. इनफॅक्ट आहे त्यापेक्षा पण तो आपल्याला चांगला हिरवा दिसतो. जर तुम्ही फ्रोझन मटार आणायला गेलं तर ते हिरवं दिसतं, पण त्याच्यामध्ये रंग घातलेल्याची शक्यता असू शकते. आता इथे चांगली उकळी आल्याच्या नंतर ना मी वाटाणा याच्यामध्ये घातला होता आणि त्याचबरोबर मी एका साईडला कढईमध्ये थंड पाणी जे असतं ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे आईस क्यूब देखील घातलेले आहेत.
कारण काय होतं, जेव्हा आपण बॉईल केलेला वाटाणा जो असतो तो त्याच्यामध्ये घातला की त्याची जी कुकिंगची जी प्रोसेस असते ती तिथंच थांबते, त्यामुळे तो ओव्हर कुक होत नाही. त्यामुळे आपल्याला पटकन तो आईस क्यूबचं जे मी पाणी करून घेतलं आहे, थंड पाणी करून घेतलं आहे, ते त्याच्यासाठीच आपण पटकन एका साईडला एका भांड्यामध्ये ठेवायचं आहे. आता असा जो वाटाणा येतो पटकन वर येतो तेव्हा असं समजायचं की आपला वाटाणा व्यवस्थित कुक झालेला आहे. आपल्याला फार काही जास्त कुक करायचा नाही आहे, नाही तर तो एकदम जास्त शिजेल. अगदी वर आलं पाण्याच्या वर समजा ॲटोमॅटिकली जेव्हा वाटाणा वर येतो तेव्हा समजून जायचं की आपल्याला ह्या पाण्यातून लगेचच बाजूच्या थंड पाण्यात आपल्याला वाटाणा घातला पाहिजे. अगदी सोपी पद्धत आहे, कारण आपल्याला असं वाटेल की अरे ह्याचा निब्बर लागतोय, शिजला नाहीये, वर आला की समजायचं आपला वाटाणा व्यवस्थित कुक झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी एका ह्याच्या साह्याने, झाऱ्याच्या साह्याने हे काढून लगेचच त्या पाण्यामध्ये घालतीये. जर तुम्ही असंच ठेवलं तर ते वाफेनी वाटाणा जास्त शिजू शकतो. आणि जर कधी कधी असं होतं की आपण व्यवस्थित निवडून घेतलेला असतो वाटाणा का, तरी पण एखादं तरी छोटंसं राहतंच कवळा वाटाणा वगैरे. जर तुम्हाला अशा वेळी लक्षात आलं तर तुम्ही तिथल्या तिथे बाजूला काढून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने मी एक एक करून सर्व एका थंड पाण्यामध्ये घालून घेणार आहे. आणि खूप जास्त वाटलं तर तुम्ही लगेचच इन्स्टंट गॅस बंद करून टाका. आता इथं थंड पाणी आहे, थंड पाण्यामध्ये मी कंटिन्युअसली एक 10 ते 15 मिनटं छान हलवून घेणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित थंड होतील आणि याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती इथेच थांबेल, ते ओव्हरकुक होणार नाही. हे मात्र हे करायचं आहे. आणि तुम्ही इथं पाहू शकता त्याचा रंग देखील छान बदललेला आहे, मस्त आणि हिरवागार रंग तो दिसतोय. आणि असाच आपल्याला हिरवा रंग वर्षभर टिकवून ठेवायचा आहे आणि वाटाणे देखील आपल्याला छान व्यवस्थित ते टिकून राहतील. तर आता मी ते पाणी एक व्यवस्थित ते गाळणीतून काढून घेतलंय, थंड करून घेतलंय आणि हे एका पूर्ण हे कोरडे करून घ्यायचेत आता वाटाणे आपल्याला. डिरेक्टली मी लगेचच कंटेनरमध्ये भरणार नाहीये. चांगलं रूम टेम्परेचरवर मस्त व्यवस्थित तुम्ही हवेला 10 ते 15 मिनटं थंड करा किंवा अदरवाईज एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती किंवा कोणत्याही ह्याच्यावर तुम्ही असं एक 10-15 मिनटं फॅनच्या हवेला सुकवून घ्या, जेणेकरून याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते व्यवस्थित निघून जाईल. तर अशाच पद्धतीने मी एक एक करून पूर्ण वाटाणे पसरवून घेणार आहे आणि एक फॅनच्या हवेला 10 ते 15 मिनटं व्यवस्थित त्यातलं मॉइश्चर काढून घेणार आहे.
तुम्ही पाहू शकता याचा रंग आम्हाला इनफॅक्ट आपला जो वाटाण्याचा पहिला कलर आहे त्यापेक्षा देखील हा जो कलर येतो तो फार म्हणजे हिरवा रंग आलेला असतो. आणि साखरेने हेच होतं की याचा जो रंग आहे तो व्यवस्थित टिकून राहतो, त्यामुळं साखर घालणं जे आहे ते मस्ट आहे. आता एक 10 ते 15 मिनटं आपण सुकवून घेऊयात आणि 10-15 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता कुठेही असं ओलं मॉइश्चर राहिलेलं नाही आहे. व्यवस्थित असा आपला वाटाणा छान सुकलेला आहे आणि मी एका भांड्यामध्ये तो काढून घेतला आहे. तुम्हाला थोडंसं असं ओलसर वाटलं तर मग मात्र थोडंसं त्या कपड्याला थोडंसं रफ करा आणि पुसून घ्या, पण 15 मिनिटात हवेला तो आरामशीर सुकून तयार होतो. आता इथे मी एक एअरटाईट कंटेनर घेतलं आहे, याच्यामध्ये छान मी व्यवस्थित हे पुसून वगैरे घेणार आहे. म्हणजे धुवून घेतलेलं तर आहेच, पण आतमध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. आता ह्या कंटेनरमध्ये आपण व्यवस्थित हे भरून घेऊया, स्टोअर करून घेऊयात. तुम्ही काही झिपलॉकच्या बॅग वगैरे येतात तर त्याच्यामध्ये देखील हे पॅक करून ठेवू शकता. फक्त जेव्हा झिपलॉकच्या बॅगमध्ये तुम्ही हे ठेवताय तेव्हा मात्र काय करा की त्यातली हवा पूर्णपणे बाहेर काढून घ्या. तर इथं पाहू शकता आपला पूर्ण व्यवस्थित मी मटार भरून घेतलंय. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका व काही नवीन टिप्स व टिप्ससह आपले व्हिडिओ मी घेऊन येतच आहे. तोपर्यंत बघत राहा आणि आनंदी राहा.